तुळजा भवानीच्या साक्षीने जे स्वराज्य अवतरले, त्या स्वराज्याचा ऐतिहासिक वसा लाभलेलं हे सातारा शहर. या सातारा शहरातील फलटण, या सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील ऐ या या सातारा शहरातील फलटण तालुक्यातील औद्योगिक क्षेत्राची शान कमिन्स कंपनीने या व्यासपीठावर बोलण्याची मला संधी दिली, हे माझे भाग्य समजते. मातीतून कोंब फुटलं आणि पीक मोठं झालं तर त्याला डौलदार पीक म्हणतात. आणि आज ज्याला दोन वेळचं अन्न सुद्धा नीट भेटत नाही त्या माझ्या शेतकरी बापाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात, उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. रस्त्यावर रस्त्यावर जाताना कुणी ऊस ऊस घेतला तर शेतकरी म्हणतो शेतकरी म्हणतो अजून घ्या, अजून घ्या. पण तेच तेच जर मॉलमध्ये गेलं तर साधी कॅरी बॅग फ्री भेटत नाही. अहो, तो शेतकरी आहे, तो जगला पाहिजे. शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. म्हणूनच मी तरडगावची विद्यार्थिनी प्रेरिता कोमल प्रसाद विषय मांडत आहे. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेला, महात्मा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला आणि आणि माता जिजाऊ, सा सावित्री, अहिल्या व ज्या मातीत मी जन्म घेतला व ज्या मायेने मला जन्म दिला तिला तिला माझा साश त्रिवार अभिवादन. व व तसे तिथे उपस्थित शेतकऱ्यांचे बंधू भगिनी, माझे प्रिय बालमित्र मैत्रिणींनो व सुईच्या टोका इतके बारीक निरीक्षण करणारे व दुधाचं दूध व पाण्याचं पाणी करणारे माझे प्रिय परीक्षक वर्ग, मला मला या विषयावर विचार करताना आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी शेतकऱ्यांचे राज्य निर्माण केले. मला या विषयावर विचार करताना आठवतात ते संत तुकाराम महाराज ज्यांनी ज्यांनी सोळाव्या शतकात स्वतः कडेघाण असणारे शेतकऱ्यांचे सातबारे इंद्रायणी नदीत बुडवून त्यांना कर्जमुक्त केले. मला आठवतात ते शेतकऱ्यांचे असूड लिहिणारे महात्मा फुले आणि आणि एकीकडे त्याचे नेते पुढारी. मध्यंतरीच्या काळात मराठवाडा विदर्भ विदर्भातील शेतकरी आत्महत्या करू लागले. हाच प्रश्न घेऊन एक पत्रकार आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांकडे गेला आणि त्यांना म्हटला, मध्यंतरीच्या काळात साहेब, मध्यंतरीच्या काळात काळात विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्या करू लागले, याच्यावर तुमचं उत्तर काय? तर साहेब म्हणाले साहेब म्हणाले शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळे, ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळे. हाच प्रश्न, हेच उत्तर घेऊन तो पत्रकार एका शेतकऱ्याच्या मुलाकडे गेला आणि त्याला म्हणला, आपल्या भारताचे कृषी मंत्री साहेब म्हणतात की शेतकरी आत्महत्या करू लागलाय त्याच्या दारूमुळे आणि प्रेम प्रकरणामुळे.
तर याच्यावर तुमचं उत्तर काय? तर तर शेतकऱ्याचा मुलगा म्हणतो, अगदी खरे हो साहेब खरे, माझ्या बापाने आत्महत्या केली ते त्याच्या प्रेम प्रकरणामुळे, पण पण मला कळले कळलेलं प्रेम हे कोणत्याही बाया बापड्यांचं नसून या जमिनीवर होतं, या धरणीवर होतं आणि आभाळातल्या त्या बहुमोल थेंबावर होतं. प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण काय करावं मायबाप सरकार, मातीच्या वासाने कधी भरतं का हो पोट, कधी भरतं का हो पोट. शेतकरी शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, अन्नदाता असे आपण शेतकऱ्याचे अलंकारिक शब्दात वर्णन करतो. काळीज चिरून जात कधी की ऐकलंय का शेतकऱ्याकडे पैसा आहे, काळीज चिरून जात कधी ऐकलंय का की तुम्ही पै-, शेतकऱ्याकडे पैसा आहे. शेतकरी शेतकरी म्हटलं की दोनच शब्द आठवतात, भिकेची तिजोरी आणि पैशाचा तुटवडा, भिकेची तिजोरी आणि पैशाचा तुटवडा. पण बघा ना, पण बघा असा आहे माझा शेतकरी बाप, पण पण निसर्गाची साथ नाही, नशिबाचा हात नाही, दुष्काळाची अवकृपा काही पाठच सोडत नाही. आभाळात आभाळात काळे ढग जमू लागले की माझ्या शेतकरी बापाच्या मनात एकच विचार असतो, तो म्हणजे हा काळा विठोबा कोसळणार का, काळा विठोबा कोसळणार का? कारण त्याची पेरणी थांबलेली असते. कसाबसा सिंचनामुळे ते कसंबसं पीक उगवतं, पण तेही ओल्या दुष्काळात धुळीत मिळून जातं. त्यानंतरही त्यानंतरही शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजारभाव दिला जात नाही. शेतकरी कर्जबाजारी होतो आणि आत्महत्या करू लागतो. खूप उंच उडा, खूप उंच उडा, चंद्रावर जा, सूर्यावर जा, खूप उंच उडा, चंद्रावर जा, सूर्यावर जा, पण एक गोष्ट मात्र विसरू नका, उंच उंच उडायला शिकवते ती माती, तशी खोल गाडायला नाही हिला कुंपणाची भीती, नाही हिला कुंपणाची भीती. सातशे वर्षांपूर्वी सातशे वर्षांपूर्वी जगाच्या कल्याणासाठी पसायदान मागणारे ज्ञानेश्वर मात्र तुम्हा आम्हा बाल वृद्धांपर्यंत सर्वांनाच कळला. परंतु परंतु काळ्या मातीच्या ढेकळातून चालणारा, कोरड्या कंठांसाठी आभाळाकडे वरदान मागणारा, दुष् दुष्काळात दुष्काळात का होईना, इथल्या प्रत्येक जीवासाठी पसा पसा का होईना पसायदान देणारा ज्ञानेश बळीराजा नावाचा ज्ञानेश्वर मात्र तुम्हा आम्हा कुणालाच कळलाच नाही. जगा वाटण्या ज्ञान जणू ज्ञानोबा धावतो, जगा वाटण्या ज्ञान जणू ज्ञानोबा धावतो. रात्रंदिवस कबाड कष्ट करूनही, रात्रंदिवस कबाड कष्ट करूनही घरात उपाशी झोपणारी मुलं, गोठ्यात टाचा मारणारी जनावरं मात्र बळीराजाच्या पुढचे दृश्यच बदलत नाही. म्हणूनच म्हणून मी म्हणूनच मी तुम्हाला एक प्रसंग सांगू इच्छिते, तरी आपण शांतता राखावी.
टेबल आणि खुर्चीच्या मध्ये ढेरी टट्ट दाबून बसल्या साहेबाला सखाराम आदराने म्हटला, धन्यवाद साहेब, धन्यवाद. तुम्ही फाईल मंजूर केली या दुःखाची आणि वाहून गेलेल्या त्या पिकाची. आप मनापासून आभार साहेब, मनापासून आभार. मानत त्याने साहेबाच्या साहेबांच्या हातावर खडीसाखरेचा प्रसाद ठेवला. मानत त्यांनी आभार मानत त्यांनी साहेबाच्या हातावर खडीसाखरेचा प्रसाद ठेवला. तसाच साहेबांची तंबाखू मळता मळता मागचा शिपाई बोलला, अय वेड्या, आधी ॲडव्हान्स जमा कर आणि उचल ती खडीसाखर. साहेब पैशाशिवाय कशालाच आणि कोणालाच तोलत नाही. फाईल मंजुरी, खिशातून पाच हजार रुपये गेले. फाईल मंजुरी, खिशातून पाच हजार रुपये गेले. फाईल जमा झाली की तुम्हाला नोटा नोटा देतो साहेब. पाहिजे तर पाहिजे तर शेतात यावर्षी हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही, हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही. पण पण मायाची आण घेऊन सांगतो साहेब, ठेवलेला हप राहिलेला हप्ता कधी ठेवणार नाही, राहिलेला हप्ता कधी ठेवणार नाही. अरे लोकशाहीच्या कारभारात कुणी म्हणतं विठ्ठल तर कुणी म्हणतं पांडू. अरे लोकशाहीच्या कारभारात कुणी म्हणतं विठ्ठल तर कुणी म्हणतं पांडू. अरे नेत्या पुढाऱ्यांनो, तुमच्या समोर माझ्या बापाच्या सम शेतकरी बापाच्या समस्या मी किती वेळा मांडू, किती वेळा मांडू, किती वेळा मांडू. शेतकरी आणि शेती साऱ्या दुनियेचा जगण्याचा गाभा. शेतकरी आणि शेती एक असे क्षेत्र आहे ज्याच्यात ज्याच्यात बो बोगसगिरी, बेईमानी, लबाडी चालत नाही. जे चालतं ते फक्त कष्ट, कष्ट, कष्ट आणि कष्ट. ते करूनही त्याचं फळ निसर्गावरच अवलंबून असतं, निसर्गावरच अवलंबून असतं. जगाच्या जगाच्या लज्जा रक्षणासाठी कापड निर्माण व्हावं म्हणून कापूस उत्पादक शेतकरी आपला चार वेळा फाटलेला सदरा शिवून घालतोय. जगाला साखरेची गोळी पुरवणारा ऊस उत्पादक शेतकरी आपल्या घरातली दिवाळी गुळभाकरीच्याच लाडवावर साजरी करतोय, गुळभाकरीच्याच लाडवावर साजरी करतोय. मी जाता जाता एवढेच बोलू इच्छिते. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, शेतकऱ्यांच्या रा राज्यासाठी लावू पणाला प्राण. बोला माझ्या बरोबर, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. धन्यवाद.